बघू शकता मित्रांनो, बॅड लक, मासा बसतोय. तर हे बघू शकताय मशीळ खडशी गळाचं काय अवस्था केलेलं आहे. मशीन ब्लू पिन मशीन सरक माग. हो, तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते धरण दिसतंय धरण, त्या काटक्यातनी काटक्यातनी वडलायला आपण आजानी मिळालो. आता इकडे बघ, आजा खुश. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही बघत आहात warana river fishing. मित्रांनो, आज आपण फिशिंगला आलो आहोत आणि हे वारणा नदी आहे मित्रांनो. आणि आजचा आपला सेटअप आहे, बघू शकता तुम्ही. हा सेटअप आहे मेजर क्राफ्ट इंदाचा रॉड आणि डायवाची RXLT machine. आणि याला सुफिक्स आहे मित्रांनो, 28 mm SFX suffix, एकदम पातळ दोर आहे मित्रांनो. आणि आपण ह्याच्यावर खेळतोय. आणि हा आहे स्पून 18-17 ग्रॅमचा असेल हा. आणि ह्याला लावलेले आहेत VMC गळं मित्रांनो खाली. आणि आज आपण लीडर वापरत आहे. लीडर बघू शकता तुम्ही, लीडर लावलेले आहे. कारण लीडरचं कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल मित्रांनो, का आपण लीडर लावतोय ते. आणि व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भरपूर मेहनत घ्यावी लागते, कारण लांब लांब फिरावं लागतं उन्हातनं, ह्याच्यातनं, त्याच्यातनं. आणि असं फिरून आपल्याला मासं मारावे लागतात. आणि त्यात पण मित्रांनो मासा लागतोय खरं, व्हिडिओ होत नाही एक एक वेळेला किंवा होतोय. आणि तुम्हाला काय माहीतच आहे की मासा लागल्यानंतर कॅमेरा चालू होत्यात किंवा नाही होत्यात, बंद पडते, उन्हानं बंद पडते, असं काहीतरी होत राहते मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो.
आला आला, हुक घे, हुक घे, ते हुक घे, घे हुक, दोरा सोड दे आता, सोड दोरा. मित्रांनो लय मोठ्या साईजचा मशीर आहे मित्रांनो. खडशे सर, खडशी लय मोठ्या साईजची आहे मित्रांनो. हो हो का, बघू शकता मित्रांनो तुम्ही, भरपूर मोठ्या साईजचा आहे. हो मित्रांनो, कॅमेरा चालू करायला वेळच मिळाला नाही मित्रांनो, कारण त्या फुलाच्या खाली गेलता मित्रांनो. आपण तसंच आणलेला आहे याला वडत. इकडं हो का इकडं तुला मारायला नाही काय?
मला काय मारायचं इकडे ते रॉड धरतो ना.
नको. हां, कटला नाही मशीळ आहे.
नाही काय कसला नव्हे.
रॉड धरतोस, ढेला सोडशील बघ.
फिरत नाही ना का?
नाही, हे हे धर, हे धर, सरक पाठीमाग, उचलू नकोस तू मशीन. सर माग, सर माग, सरक, हात काढ, मशीन हात काढ.
मशीड आहे आहे का?
होय, बघू शकता मित्रांनो साईज मशीर, ब्लू पिन मशीर. सरक माग. हो, तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते धरण दिसतंय धरण, त्या काटक्यातनी काटक्यातनी वडलायला आपण हा मशीर. कसला गेला माहिती आहे काय? बघू शकता मित्रांनो, बोट आपण मशीनीवर आवरलेलं नाही मित्रांनो, हातानं मशीन धरलेले आहे. आणि ही साईज, हो बिग साईज. पकड घे त्यातले, ते ठेव इथं, पकड घे त्यातली, पकड त्या बॅगेत आहे कडाला साईडला. बिग साईज मशीन आहे मित्रांनो. पुढे येऊ नका काका, पुढे येऊ नका, गळ लागल.
इथून मशीन काय
हां हां, आणि ते आणि इकडं
अगोदर जाळ्यात घालायला नव्हता.
ते पण ते बघतोय पकड.
ए मग सर
हे मागं सरकारी
जाळ जाळा इकडं, जाळा जाळ उचल. हो, रॉडवर पाठव चला,
नाही हो, आम्ही पण ह्यातलंच आहे.
खाली करा, खाली करा,
आता किती बी उड्या मार म्हणा.
थोडा रॉडवर पाठव.
मशिळेच मारलं.
बघू शकता मित्रांनो मशीर साईज म्हणजे साईज आहे मित्रांनो. बोट बोट कापलेले आहे मित्रांनो. धार कसले बघू शकता तुम्ही या धारमध्ये. आणि आमचा आजाने मिळालेलं आहे. आजाकडे बघ, आजा खुश. ह्या कास्टिंगला लागलेला मित्रांनो मासा, त्या पलीकडला कॉलम आहे का नाही त्यातनं पास झालता, परत तिकडनं आपण ओढून घेतला, ह्या कॉलममधनं पास झाला, ह्या काटकांच्या ह्याच्यातनं जाऊन ह्या मधल्या कॉलममध्ये येऊन अडकलेला मित्रांनो. आपल्याला कॅमेरा चालू करायला वेळ मिळाला नाही, कारण तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की अशा पद्धतीने एखादा मासा लागतोय त्यावेळेला कॅमेरा चालू करणं भरपूर अवघड असते मित्रांनो. कारण आपल्या रॉडवरला हात, हे दोन हात आपण जे ठेवलेले असतात रॉड दाबून धरायला, आणि एक तर मशीनचा धागा, मशीन ड्रॅग कॅपॅसिटी संपलेली मित्रांनो या धाराला, त्यावेळेला आपण मशीनीला हात घालून असा ह्या पद्धतीने पकडलेलं होतं, त्यामुळे कॅमेरा चालू करता आला नाही. जरा माशानं ढील दिल्यावर आपण कॅमेरा चालू केलेला आहे मित्रांनो आणि इथं काढलेला आहे. बघा तुम्ही कसं काढलं आहे, आहे मासा निघाला. मोठ्या साईजचा मशीर लागलेला आहे मित्रांनो, भरपूर मोठ्या साईजचा मशीर आहे, चांगली साईज आहे मित्रांनो. ही गो कसं काय बरं निघाला काय कळना मला. बघू शकता मित्रांनो, बॅड लक, मासा बसतोय तरी हे बघू शकताय मशीळ खडशी गळाचं काय अवस्था केलेलं आहे, गळ पूर्ण असं बेंड केलेलं आहे आणि आता ह्याला सरळ बी करता येत नाही मित्रांनो. बघा कसं केलेलं आहे बघा, तिप्पटलायच गळ, VMC गळ आहे मित्रांनो हा, तरी पण असं केलेलं आहे. म्हणजे काय साईज असेल मशिळीची. आणि मशीळ मित्रांनो बारीकच लागायला लागले, मोठं काही लागणार, मोठं लागलं तर असं काहीतरी व्हायला लागलं, दोरा तुटतोय, कधी गळ सरळ होतोय, कधी काय होतंय, निसटतंय, कधी दगडात जातोय. ह्या पद्धतीनं असं मासं चाललेलं आहे मित्रांनो. बघूयात तरी पण आपल्याला काय हो का पडते. मासा लागलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मशीळ आहे, ब्लूफिन मशीळ आहे मित्रांनो. आपल्याकडं मशीळ खडशी खडशी म्हणतात त्याला, बघू शकता तुम्ही, चांगल्या साईजमध्ये खडशी लागलेली आहे मित्रांनो.
असं निसरतंय नव्ह का? हा.
होय, जाळी काढ,
थांब का?
जाळी काढ, जाळी. बघू शकता मित्रांनो साईज.
काय रोल पडलं ते मेहरबानी ना या.
अनेक मासा बसलेला आहे मित्रांनो. होय, चांगल्या साईजमध्ये, चांगल्या साईजमध्ये आहे मित्रांनो मासा. सरक मागं, थांब थांब, हात घाल थांब. अच्छा, बघू शकता मित्रांनो आजची साईज, big size masheer. केवढा मोठा बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा इतका मोठा आहे साईज.